ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, प्रत्येकाला त्याचं जीवाचं चिंता असतंय किंवा प्रत्येकाला असं वाटत असतंय की त्याला रक्षण असावं, कुणाचं तरी रक्षण कायम असावं किंवा कोणीतरी आपलं रक्षण करावं असं वाटत असतंय. काही लोक तरी पैसे देऊन बाहेरचे अंगरक्षक ठेवून घेतात. मी काय म्हणतो, जर स्वतःची रक्षण कायम करून घ्यायचं असेल तर 4 अंगरक्षकांचं संपादनूक स्वतःला करावं लागेल. ते 4 अंगरक्षक जर आपण संपादणूक केलं तर ते कायम मित्रासारखे आमच्यासोबत राहूनच आमचे रक्षण करत असतात, तेही वेगवेगळ्या ठिकाणी आणि जगात कुठेही असताना. ते 4 अंगरक्षक कोणते किंवा कुठले आहे म्हणून तुम्ही जर विचारला तर मी सांगेन, विद्यामित्रं प्रवासे च भार्यामित्रं गृहेषु च व्याधितस्यौषधं मित्रं धर्मो मित्रं मृतस्य च. म्हणजे जेव्हा आपण घराबाहेर असतो ना, कुठंही असो, ते विदेशात काय असेना, आम्ही तिथे आम्हाला रक्षण देणारे कोण असतंय म्हणजे आमच्याकडे असलेले विद्या, तेही मित्रासारखे. आणि दुसरे म्हणजे घरात असताना आम्हाला रक्षण देणारे कोण असतंय म्हणजे आमचे बायको. बायको जे असतंय ना, बायको मित्रासारखे घरात असताना रक्षण देत असतंय. आणि तिसरी म्हणजे जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा मित्रासारखे आमचे काळजी कोण घेतंय म्हणजे औषध घेतंय. म्हणून औषधीबद्दल सुद्धा माहिती पाहिजे बांधवांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं चौथं मित्र किंवा चौथं अंगरक्षक म्हणजे धर्म. धर्म असला एक अंगरक्षक आहे की आम्ही जीवित असेपर्यंतच काय, आमचं मरण झाल्यावर सुद्धा आमचं रक्षण करण्याचं ताकद धर्मामध्ये आहे बंधूंनो. म्हणून सांगतो, ह्या 4 अंगरक्षकांचं आपण संपादणूक करावं आणि निश्चिंत राहावं. धन्यवाद.